शासनाच्या विविध विभागात कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायमस्वरूपी करावं किंवा वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत नोकरीची हमी द्यावी अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत रणजीत भोसले यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून केली आहे. धुळे जिल्ह्यामध्ये शासनाची विविध कार्यालये आस्थापनामध्ये गेल्या काही वर्षापासून कंत्राटी कर्मचारी काम करीत आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांनी वर्षानुवर्षे आपल्या कामातून, कष्टातून विविध योजनांद्वारे जनतेची सेवा केलेली आहे. आपल्या जीवनातील तरुणपणाचा, उमेदीचा काळ सेवा व काम करण्यासाठी त्यांनी खर्च केलेला आहे. परंतु कंत्राटी कर्मचाऱ्यांना नोकरीची हमी नाही. काही कर्मचाऱ्यांना E S I C, E P F विमा मिळत नाही. शासकीय काम करत असताना काही अपघात झाल्यास कोणतीही गॅरंटी हमी नाही. अशा कर्मचाऱ्यांवर संपूर्ण कुटुंब अवलंबून आहे. सर्व विभागातील कंत्राटी कर्मचारी हे मनापासून प्रामाणिकपणे आपली सेवा शासनाला व जनतेला देत आहे, परंतु त्यांना कोणीही वाली नाही. आज जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजना, प्रधानमंत्री घरकुल योजना, जलजीवन मिशन, राष्ट्रीय आरोग्य अभियान, सर्व शिक्षा अभियान, ठिबक सिंचन योजना, पाणलोट कार्यक्रम, जल संसाधन कार्यक्रम, सेतू जिल्हा नियोजन समिती, महिला बाल कल्याण अशा विविध आस्थापनामध्ये शासकीय विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायमस्वरूपी सामावून घ्यावे अशी मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रणजीत भोसले यांनी केली आहे.
विविध कार्यालयांमध्ये जे कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत अशा कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेमध्ये कायमस्वरूपी करावं किंवा वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत त्यांना शासनाने हमी द्यावी अशा प्रकारचं निवेदन आज धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आलेलं आहे. आमच्या लक्षात आलंय की धुळे जिल्ह्यामध्ये असे कित्येक कार्यालय आहे ज्या कार्यालयामध्ये वर्षानुवर्ष कित्येक वर्षापासून कंत्राटी कर्मचारी काम करतायत. अशा कर्मचाऱ्यांना आज काही ठिकाणी E S I C, E P F आणि विम्याची सुद्धा सुविधा मिळत नाही. ऐन तरुणपणाच्या काळामध्ये, उमेदीच्या काळामध्ये या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्ह्याच्या आणि जिल्ह्याच्या जनतेची सेवा केलेली आहे. अशा कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणं अतिशय चुकीचं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे की जे कंत्राटी कर्मचारी विविध कार्यालयामध्ये आस्थापनामध्ये काम करतायत त्यांना शासनाने परमनंट करावं किंवा वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत त्यांना हमी द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.